लहान मुलांची उंची वाढण्यासाठी ताडासनमध्ये त्यांना चालायला लावा. ताडासन कर. हां, चला. तर लहान मुलांची उंची वाढण्यासाठी हे अशा पद्धतीने त्यांना चालायला लावा. ओके, बाग मागे या. हम्म. अशा पद्धतीनं त्यांना एक असे आठ ते दहा, जेवढं अंतर वाढतं तेवढं आठ ते दहा त्यांना राऊंड मार लावा. फक्त काळजी घ्या, त्यांच्या पिंढरीमध्ये गोळा येणार नाही त्याच्या याची. हा सेट झाला की नंतर हळूहळू रिपिटेशन वाढवायचे. हे ताडासन जेवढं ताण देता येईल तेवढा त्यांना त्यांना ताण द्यायला लावा. आणि हा आता ताण पुढचे सेट, श्वास सोडत खाली जायचं, परत पुढं पुढे यायचं. हां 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 ओके. हा पूर्ण ताण निघेल पाठीचा आणि मा- पाठीमागचा. याचे पण सात ते दहा रिपिटेशन. एकदा का मुलांना व्यायामाची अशा स्ट्रेचिंगची सवय लागली, त्यांची उंची वाढण्यास पण मदत होईल आणि बाकीच्या हालचालीत पण ते करायला आवडीने तयार होतील. पण त्यांना रोज हे व्हिडिओ दाखवून व्यायाम करायला लावा. आणि याच्याबरोबर त्यांना प्रोटीनयुक्त आहार पण खूप महत्त्वाचा आहे, कारण योग्य वयात जर आहार नाही व्यवस्थित मिळाला, न्यूट्रिशन नाही मिळालं, तर व्यायाम करून सुद्धा बॉडी लॉक होण्याची शक्यता असते. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.